आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे ताजे बाजारभाव कुठे काय दर मिळणार आहेत, तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आज आपण सोयाबीनचे भाव. जळगाव आवक आहे तीनशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. जळगाव आवक आहे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार, सर्वसाधारण दर तीन हजार. बार्शी आवक आहे पाचशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. बार्शी वैराग आवक आहे तीन हजार आठशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे शहात्तर. सं छत्रपती संभाजीनगर आवक आहे एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तीन.